त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या महालक्ष्मी रेसकोर्सवर भव्य Central Park उभारलं जाणार आहे. त्याचं सादरीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर आज करण्यात आलं. 300 एकर जागेवर हे जगातलं जागतिक दर्जाचं Central Park असेल, असं शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यात 1200 मीटरचा अंडरपास असणार आहे आणि हा अंडरपास हाजी अलीजवळ किनारी मार्गाला जोडला जाईल, अशी माहिती शिंदे यांनी दिली. विविध प्रकारचे बगीचे या सेंट्रल पार्कमध्ये असणार आहेत, असं ते म्हणाले.
295 एकरचं असं भलं मोठं भव्य दिव्य असं Central Park त्या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये खाली अंडरपासने आपण ते जोडतोय आणि जवळपास अंडरपासचं पण गगराणीजी आपण टेंडर काढलेलं आहे, बरोबर ना? 1200 मीटरचा अंडरपास आहे आणि तो हाजी अलीजवळ कोस्टल रोडला जोडला जाणार आहे आणि नेहरू सेंटर ते महालक्ष्मी आणि एनी बेझंट रोड क्रॉस करून हाजी अली कोस्टलला तो जोडला जाईल. त्यामुळे जवळपास 295-300 एकराचं अशी अतिशय जागतिक दर्जाचं हे Central Park होत आहे.